आज आपण अशा एका विषयावर चर्चा करणार आहोत ज्याबद्दल लोक चर्चा किंवा विचार विनिमय सुद्धा करत नाहीत. काही लोकांना असं वाटतं की आपण या विषयावर चर्चा केली तर लोक त्यांना चुकीचं समजतील आणि त्यामुळेच ते मनातली ही गोष्ट कोणालाही सांगत नाहीत आणि विचारतही नाहीत. जे लोक पूजापाठ करतात, साधना करतात त्यांच्याबरोबर हे नेहमीच घडतं. याच्या मागे कोणतीही अंधश्रद्धा नाही, तर याच्या मागे विज्ञान आहे. कोणती आहे ती गोष्ट, चला जाणून घेऊया. पण त्याआधी चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. मित्रांनो, अध्यात्म यामध्ये दोन प्रकारचे लोक येतात. एक म्हणजे ती लोक ज्यांच्या घरात परंपरेने अध्यात्म आलेलं आहे, त्यामुळे त्यांना अध्यात्मासाठी वेगळं काही करावं लागत नाही. दुसरे ते ज्यांचं एखादं काम किंवा इच्छा पूर्ण होण्यासाठी ते या अध्यात्म मार्गाकडे आलेले आहेत. कारण कोणतंही असो, जेव्हा आपण पूजा पाठ किंवा काही साधना करायला बसतो तेव्हा आपलं मन लागत नाही हे खरं. वाईट इच्छा मनात येतात, काम इच्छा सुद्धा वाढते. समोर देवाचा फोटो किंवा मूर्ती असेल तरी सुद्धा वाईट विचार येऊ लागतात. पूजा कधी संपवेल असं वाटू लागतं, कंटाळा येतो. याचं एक मूळ कारण असं आहे की आजच्या कलियुगात पूजा, प्रार्थना, ध्यान, साधना यात मन लागणं ही फार अवघड गोष्ट आहे. कारण मनाला भटकवणाऱ्या गोष्टी भरपूर अवतीभोवती असतात. आपण जेव्हा मनाचा निश्चय करून ईश्वरामध्ये मनाला लावू पाहतो तेव्हा आपल्या शरीराला या गोष्टीची सवयच नसते. त्यामुळे आपले शरीर सुद्धा आपल्याला साथ देत नाही. आपले मन सुद्धा आपल्या शरीराला हेच निर्देश देत असते की तू आता इथून उठ, पूजेतनं उठ. मित्रांनो, आजच्या या कलियुगात आपण अनेक अश्लील गोष्टींना सुद्धा सामोरे जात असतो. मग त्या गोष्टी जाहिरातीमार्फत असो, लेखामार्फत असो किंवा अन्य साधनांमार्फत, त्या आपल्या अवतीभोवती सतत असतात. या सर्व गोष्टी कुठे ना कुठे आपल्या अंतर्मनात घर करून राहतात आणि त्यामुळेच आपण एखादी पूजा साधना करतो तेव्हा आपल्या मनात हे लपून बसलेले विचार पुन्हा बाहेर येतात. मग तुम्ही कितीही स्वतःला समजवण्याचा किंवा सावरण्याचा प्रयत्न केलात तरीही तुमचं मन स्थिर होत नाही. कुणाला सांगावं, विचारावं असं वाटलं तर अशी भीती वाटते की समोरचा व्यक्ती आपल्याला समजून घेणार नाही आणि कदाचित तो आपल्या चारित्र्यावर संशय घेईल. मंडळी, या सर्व गोष्टींमध्ये तुमचा अजिबात दोष नाही. कारण पहिली गोष्ट म्हणजे तुमच्या मनाला आणि शरीराला या सर्व गोष्टींची सवय नसते आणि त्यामुळे जेव्हा आपण एखादा मंत्र किंवा जप किंवा एखादी साधना करायला बसतो तेव्हा आपल्या अंतर्मनात असलेल्या त्या सर्व गोष्टी बाहेर पडू लागतात.
त्यामुळे आपण जेवढे जास्त ध्यान करू तेवढ्या सगळ्या या गोष्टी मनातून बाहेर निघून जातील. याचाच अर्थ असा की आपले सर्व चांगले विचार वाईट विचारांना पराभूत करत असतात. उदाहरण सांगायचं झालं तर गरम तव्यावर पाणी शिंपडलं तर ते जसं तडतड करतं त्याचप्रमाणे आपल्या मनाचे सुद्धा असते. ध्यान करताना हे सगळे वाईट विचार आपल्या शरीरातून बाहेर जाण्यासाठी तडतड करत असतात. आपल्या मनात हे सगळे वाईट विचार निघून जातात. मन संपूर्णपणे स्थिर होऊन जाते. आपल्या मनात चांगले विचार आणि आध्यात्मिक भावना येऊ लागतात. पण यासाठी सातत्यानं साधना करणं मात्र आवश्यक आहे. मित्रांनो, या सर्व गोष्टी होण्यासाठी 2-3 महिन्यांचा कालावधी लागू शकतो. कारण आपले चांगले विचार जोपर्यंत आपल्या मनातील वाईट विचारांना मारत नाही तोपर्यंत आपण आपल्या मनावर नियंत्रण मिळवू शकत नाही. दुसरी गोष्ट सांगायची झाली तर ते म्हणजे आपण जेव्हा ध्यान साधना करायला बसतो तेव्हा आपल्या शरीरातील मूलाधार चक्र म्हणजे मूळ चक्र कार्यान्वित होत असते. हे चक्र म्हणजे प्रत्येक व्यक्तीचे भविष्य आणि व्यक्तित्व विकासाचा पाया घडवत असते. या चक्रामुळेच मानवाला चेतनाशक्ती, जोम आणि संवर्धन ही सगळी वैशिष्ट्य प्राप्त होतात. आणि हेच मूलाधार चक्र जर अयोग्यपणे कार्यान्वित झालं तर परिणामस्वरूप आळस, स्वकेंद्रित वृत्ती निर्माण होऊ शकते. आणि मग तुमच्या ज्या काही इच्छा असतील, उदाहरणार्थ धनप्राप्तीची इच्छा, काम करण्याची इच्छा, मोक्षप्राप्तीची इच्छा यासारख्या ज्या काही इच्छा असतील त्या सर्व इच्छा या मूलाधार चक्रावर अवलंबून असतात. जेव्हा तुम्ही ध्यान करायला बसता तेव्हा तुमचे मूलाधार चक्र हे कार्यान्वित होत असते आणि तेव्हा तुमच्या मनात ज्या सर्व इच्छा असतील त्या सर्व इच्छा अतिशय तीव्र गतीने बाहेर पडू लागतात. मग तुमच्या मनात एखादा वाईट विचार जरी आला तरी तुम्ही त्याच्यावर नियंत्रण मिळवू शकत नाही. त्या सर्व गोष्टींचा प्रभाव असा असू शकतो की जेव्हा तुम्ही ध्यान करत असता तेव्हा तुमच्या काम इच्छा सुद्धा जागृत होत असतात आणि म्हणूनच आपल्या शरीरातील मूलाधार चक्र संतुलित ठेवण्यासाठी एक गोष्ट करणं आवश्यक आहे आणि ती म्हणजे जेव्हा आपण ध्यान साधना करायला बसू तेव्हा भगवान श्री शंकर म्हणजेच देवाधिदेव महादेव यांच्याकडे प्रार्थना करायची आहे. हे महादेवा, मी जी काही साधना करणार आहे त्यामध्ये माझ्या कुंडलिनी ऊर्जेला नियंत्रणात ठेव. माझ्या मूलाधार चक्रामध्ये ज्या काही इच्छा ऊर्जा आहेत त्यांना नियंत्रणात ठेव, त्यामध्ये संतुलन असू दे. हे परमेश्वरा, माझ्यावर तुझी कृपा असू दे. हे बोलून झाल्यावर ओम नमः शिवाय या मंत्राचा जप करा. त्यानंतर तुम्हाला नक्कीच चांगले अनुभव यायला लागतील. तुम्ही केलेल्या साधनेत तुम्हाला यश मिळू लागेल. तसंच तुम्ही एखादा मंत्र जप साधना करत असता त्यावेळी तुम्ही ज्या देवतेचं ध्यान करणार आहात त्यांना एकच प्रार्थना करा, हे भगवंता, तूच माझे मायबाप आहेत.
तूच माझी परीक्षा घेऊ लागलास तर मी पास होऊ शकणार नाही. आणि म्हणूनच देवा, माझ्या मनात येणारे सगळे वाईट विचार बंद कर, मला धैर्य दे, मला एक चांगला मार्ग दाखव. तर मित्रांनो, या प्रार्थनेमध्ये खूप शक्ती असते आणि ती मनापासून केल्यास आपल्याला त्याचा चांगला अनुभव नक्कीच येतो. अशा प्रकारे एखादी पूजा किंवा साधना करताना आपण आपल्या मनावर नियंत्रण मिळवू शकतो. मंडळी, आजची ही माहिती तुम्हाला कशी वाटली कमेंट करून आम्हाला नक्की सांगा.
Lokmat Bhakti चॅनलचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.